नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं टीच विथ प्रतिभा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आजच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांनाच खुशखबर. सोमवार 8 एप्रिल 2024 काही मिनिटांपूर्वीच्या ज्या बातम्या आहेत. बातम्या जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन महाराष्ट्रातील बातम्या, योजनाविषयक माहिती जाणून घेण्यासाठी टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर वेळ वाया न घालता आजच्या ठळक बातम्या बघूयात. तर बघा, पहिली बातमी आहे, राज्य सरकारच्या दूध अनुदान योजनेचा लाभ नगर जिल्ह्यातील 67,000 दूध उत्पादक शेतकऱ्यांना झाला असून या अनुदानापोटी सुमारे 61 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग झाले आहेत. राज्य सरकारच्या वतीने दूध उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्याकरिता 5 रुपये अनुदानाची योजना सुरू केली होती. मात्र तांत्रिक कारणांनी हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग होण्यास अडथळे निर्माण होत होते. नंतरची बातमी बघा, राज्य मार्ग परिवहन महामंडळाचा 10 एप्रिल ते 15 जून दरम्यान गर्दीचा हंगाम सुरू होत आहे. यासाठी ST प्रशासनाने 1088 अतिरिक्त गाड्या सोडण्याचे नियोजन केले आहे. या गाड्याची दररोज 5,67,524 किलोमीटरचा प्रवास करतील. एकीकडे गर्दीच्या हंगामात ST प्रशासन गाड्यांची संख्या वाढविते तर दुसरीकडे तिकिटांच्या दरात हंगामी दरवाढही करते. सर्वात जास्त गाड्या 86 रत्नागिरी व सोलापूर विभाग आणि सर्वात कमी गाड्या 1 अमरावती विभाग चालविणार आहे. यवतमाळ विभाग एकही अतिरिक्त गाडी चालविणार नाही. पुणे विभागातून 63 अतिरिक्त गाड्या धावणार आहेत. नंतरची आणि महत्त्वाची बातमी बघा, राज्यात उष्णतेची लाट पसरली असून अनेक जिल्ह्यात तापमानाच्या पाऱ्याने 40 गाठली आहे. वाढत्या आकड्यामुळे घरगुती वापराच्या वीज मागणीत वाढ झाली आहे. मात्र विहिरींनी तळ गाठल्याने कृषी विभागाच्या वीज वापरात साधारणतः 30% घट झाली आहे. त्यामुळे सद्यस्थितीत राज्यात सुमारे 27,000 मेगावॉट विजेची मागणी होत असून महावितरणकडून ग्राहकांना सुरळीत वीजपुरवठा केला जात आहे. बघा, नंतरची न्यूज, राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी कामाची बातमी आहे. गेल्या काही दिवसापासून राज्यातील काही भागात उष्णतेची लाट येत आहे. काही ठिकाणी तापमान 43 डिग्री अंश सेल्सिअसपर्यंत नोंदवले गेले आहेत. राज्यातील मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भातील काही भागांमध्ये सूर्य जणू आग ओकत असल्याची परिस्थिती राज्यात पाहायला मिळते. अशातच मात्र राज्यात आजपासून पुढील काही दिवसात अवकाळी पाऊस आणि गारपिटीची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. नंतरची न्यूज बघा, पुरंदर तालुक्यातील 56,000 पी शेतकऱ्यांना 34 कोटी 56 लाख रुपयाच्या दुष्काळी निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. मात्र अनेक शेतकऱ्यांनी अद्यापही बँक खाते KYC केले नसल्याने निधीची रक्कम बँक खात्यात वर्ग होत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी ग्रामसेवक, तलाठी, कृषी सहाय्यक, संगणक कर्मचारी यांना भेटून आपली नोंद झाली का नाही ते तपासून तातडीने बँक खात्याची KYC करून घ्यावी. त्यामुळे दुष्काळी निधीची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात तातडीने जमा होण्यास मदत होईल.
त्यानंतरची न्यूज बघा. श्रीराम मंदिरातील श्री रामलल्लाला उष्णतेचा त्रास होऊ नये यासाठी गर्भगृहात कूलर बसवण्यात आला आहे. श्री राम जन्मभूमीचे मुख्य पुजारी आचार्य सत्येंद्र दास म्हणाले की, न्यासाने गर्भगृहात कूलरची व्यवस्था केली आहे. वातानुकूलित यंत्रणाही बसवण्यात येणार आहे. श्री रामलल्लाला उष्णतेचा त्रास होऊ नये यासाठी त्यांचा नैवेद्यही पालटण्यात आलेला आहे. नैवेद्यात दही आणि दुधापासून बनवलेली खीर दिली जात आहे. हंगामी फळेही दिली जात आहेत. श्री रामलल्लाला हाताने विणलेले कपडे घातले जात आहेत. त्यानंतरची न्यूज बघा. मराठी नववर्ष आणि 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा. या दिवशी श्री विठ्ठल आणि रुक्मिणी मातेचे मुखदर्शन दिवसभर घेता येणार आहे. सध्या विठ्ठल मंदिराचे संवर्धनाचे काम सुरू असल्यास देवाचे पायावर डोके ठेवून दर्शन बंद आहे. मात्र भाविकांसाठी सकाळी मुखदर्शनाची सोय केली आहे. पाडव्याच्या दिवशी म्हणजे 9 एप्रिल रोजी पहाटे 5 ते रात्री 11 वाजेपर्यंत मुखदर्शन भाविकांना घेता येईल, अशी माहिती श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरचे समितीचे सहअध्यक्ष ह.भ.म. गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिलेली आहे. नंतरची न्यूज बघा. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील आग्रही आहेत. या अनुषंगाने 8 जून 2024 रोजी बीड तालुक्यातील नारायणगडावर 900 एकरात ऐतिहासिक सभा घेण्याचा निर्णय शुक्रवारी घेण्यात आला आहे. जरांगे यांनीच बैठकीत याची घोषणा केलेली आहे. त्यानंतरची न्यूज बघा. लिव्ह इनमध्ये राहणारं जोडपं काही दिवसांनी झालं वेगळं. तसेच लग्न झालं नसलं तरीही महिलेला मिळणार पोटगी, हायकोर्टाचा सर्वात मोठा निर्णय. नंतर बघा, एलेक्सा कुत्ते की आवाज निकालो. चिमुरडीने लहान बहिणीला माकडांपासून वाचवलं. आता महिंद्रांनी दिली मोठी ऑफर. शिक्षण पूर्ण झाल्यावर आपल्या कंपनीत नोकरीची ऑफर. नंतर बघा, नाशिकमधून लोकसभा निवडणूक लढवण्याच्या बेतात असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ यांच्याविरोधात मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी शड्डू ठोकला आहे. भुजबळ फक्त लोकसभेला उभे राहू द्यात, मग दाखवतोच, असा इशारा त्यांनी दिलेला आहे. नंतर बघा, पुणेकरांनो सावधान, पहिल्यांदा स्फोट, नंतर आग, नवी कोरी बुलेट भर रस्त्यात जळून खाक. उन्हाळ्यात गाडी चालवताना काळजी घ्या, अन्यथा तुमच्यावरही हा प्रसंग येऊ शकतो. नंतर बघा, वाढत्या तापमानात रस्ते सुरक्षा वाढवण्याचे मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर अवजड वाहनांना 9 एप्रिल 2024च्या मध्यरात्रीपर्यंत 3 दिवस बंदी असणार आहे. नंतर बघा, देशांतर्गत बाजारात प्रथमच सोन्याचे 70,000 रुपयाचा टप्पा ओलांडला आहे. त्यामुळे सोन्याच्या भावाने उच्चांक गाठला असून आंतरराष्ट्रीय बाजारातही भविष्यात सोन्या चांदीच्या भावात वाढ होण्याची शक्यता आहे. त्यानंतरची न्यूज बघा, 9 एप्रिलपर्यंत मुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. शेतकऱ्यांचे शेतीचे नियोजन करावे, हवामान खात्याने केलेली सूचना आहे. नंतर बघा, टेलिफोन, मोबाईल आणि ईमेलच्या युगात भारतीय पोस्ट ऑफिसने एक नवा इतिहास रचला. पृथ्वीच्या दक्षिण ध्रुवाजवळ भारतीय पोस्ट ऑफिसने आपली शाखा उघडली. बर्फाच्छादित असलेल्या अंटार्क्टिका खंडामध्ये भारताने आपले पोस्ट ऑफिस सुरू केलेले आहे. तर बघा, ह्या होता आजच्या ठळक बातम्या. तर अशाच नवनवीन महाराष्ट्रातील बातम्या, योजनाविषयक माहिती जाणून घेण्यासाठी टीच विच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.